तर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई तसेच आशा कार्यकर्ताताई यांच्यासाठी खूप मोठी बातमी समोर येत आहे. आनंदाची बातमीसुद्धा आहे ही की त्यांच्या परिवाराला आता 3 लाख रुपयाची आर्थिक मदत देण्यात आलेली आहे. नेमकं काय आहे ही आर्थिक मदत, कशा प्रकारे देण्यात आलेली आहे, सर्व काही जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपल्याला आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला लवकरात लवकर सुरू करूया आणि जाणून घेऊया सर्व माहिती. तर बघा, अल्प मानधनात कर्तव्य बजावणाऱ्या चाळीसगाव तालुक्यातील आशा, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या सन्मानार्थ भाऊ या नात्याने आमदार मंगेश चव्हाण व पत्नी शिवनेरी फाउंडेशनच्या अध्यक्षा प्रतिभा चव्हाण यांच्या माध्यमातून मागील 3 महिन्यात झालेल्या 13 विवाहांसाठी प्रत्येकी 25,000 रुपयाप्रमाणे 3,25,000 रुपयांचा आहेर देण्यात आला आहे. आशा व अंगणवाडी कर्मचारी हे स्तनदा मातांपासून ते बालकांच्या आरोग्याची काळजी घेतात, तरीही त्यांना अल्प मानधन मिळते. त्यांच्या परिवारातील विवाह सोहळ्यांसाठी आमदार चव्हाण यांनी मामाचे आहेर म्हणून मदत करतात. त्यानुसार यंदाही छत्रपती शिवाजी महाराज चौक मैदानावर कार्यक्रम घेत या कार्यक्रमाच्या परिवारात 13 लग्न झाले. त्यासाठी प्रत्येकी 25,000 रुपयाप्रमाणे 3,25,000 रुपयांचा आहेर दिला. यावेळी साहेबराव घोडे, देवयानी ठाकरे, पोपट भोळे, के. बी. साळुंखे, माता बालकांच्या आरोग्याची काळजी घेणारे व कर्मचाऱ्यांच्या आरोग्याची काळजी घेणारे आशा, अंगणवाडी सेविका, त्याचबरोबर अंगणवाडी मदतनीस या कर्मचाऱ्यांसाठी आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात येईल असे त्यांनी जाहीर केले. याशिवाय प्रत्येकाच्या मुलाचे लग्न मंगल कार्यालयात चाळीसगाव शहरात व्हावे अशी इच्छा असते, परंतु ते शक्य होत नाही. त्यासाठी या कर्मचाऱ्यांच्या मुलामुलींच्या लग्नासाठी मंगल कार्यालयाचा 25 ते 30 हजाराचा खर्च वाचावा म्हणून चाळीसगाव शहराजवळ खडकी बुद्रुक येथे 4 ते 5 हजार रुपयात लग्नासाठी मंगल कार्यालय शिवनेरी फाउंडेशनतर्फे उपलब्ध करून दिले जाईल, अशी घोषणाही त्यांनी त्या ठिकाणी केली. संजय पाटील, प्राध्यापक सुनील निकम यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान आमदार चव्हाण यांनी एक भाऊ म्हणून मी नेहमी या बहिणींच्या सुखदुःखात सहभागी असतो, या नात्याची जाणीव ठेवत गेल्या 4 वर्षात मी 104 भाचींच्या लग्नात मामाचा आहेर म्हणून 25,000 रुपयाप्रमाणे 26 लाख रुपये आहेर दिल्याचे सांगितले. तर खरंच आमदार चव्हाण यांचे आभार जेवढे मानावे तेवढे कमीच आहेत, कारण की या अल्प मानधनात जगणाऱ्या, जे अल्पमानधन मिळणाऱ्या ज्या अंगणवाडी सेविकाताई, मदतनीस आहेत, त्याचबरोबर आशा कार्यकर्ता आहेत, यांच्या परिवारासाठी त्यांनी एक उल्लेखनीय कामगिरी चालू केलेली आहे. त्यासाठी त्यांचे खरंच खूप खूप धन्यवाद. तर अंगणवाडीताई, मदतनीसताई, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.